नमस्कार, कसे आहात सगळे? चला आज चपाती करत आहे. म्हणजे दररोजच करतो, पण आज जरा वेगळ्या पद्धतीने चपाती करणार आहे. असं बघू शकताय, नीट असं लाटून घ्यायची, वेगवेगळ्या प्रकार करत बसायचे आणि खायचे. <laughs> आता तेल लावायचे, एवढी लाटायची, जरा मोठीच लाटायची. तेल लावते. आहा, आणि थोडंसं टाकते पीठ. आणि आता काय करायचं माहिती आहे का, इथून आपण कापूया आणि हे असं गोल करत जायचं. ज्यांना त्रिकोणी करून चपाती येत नाही की नाही, त्यांनी अशा पद्धतीने करायची. मऊ पण होते आणि छान पण लागते. वा, आईस्क्रीम किती छान झाले. असा आकार झाला की नाही. मग काय करायचं, हे जरा थोडंसं पॅक करून घ्यायचं आणि दाबून घ्यायचं आणि आता लाटायचं. हा जॉईंट कॉर्नर जरा ते करून घ्यायचं पॅक, निघायला नको. लाटूया. आपल्या चपाती लाटतं तसंच लाटायचं. पातळ केलं तरी चालतंय, थोडंसं जाड ठेवलं तरी चालतंय, तसं काय नाही. छान लाटून घेऊया. झाले लाटून. चला आपण शेकायला घेऊया. छान होती, मऊ मऊ एकदम चांगली होती. त्रिकोण करून करत बसण्यापेक्षा आपली मस्त होती. तेल लावूया.
ही एकदम अशी टम्म होणार नाही, पण एकदम मऊ होते. एक प्रकारचा चपातीचा पराठाच म्हटला तरी चालते. वा, झाले शेकून. आता इकडे बघू शकता मी केलेले आहेत. इतक्या मऊ आहेत ना, खूप मऊ, खूप मऊ एकदम छान होतात. अशा पद्धतीने पण करायचे एखाद्या वेळेस, बदल थोडासा चपातीमध्ये. चला, अशा केलेल्या मस्तपैकी मऊ लुसलुशीत चपात्या.